नांदेडमध्ये सुद्धा सकल हिंदू समाजाच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली होती. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध म्हणून हिंदू समाजांकडून बाईक रॅली नांदेडमध्ये सुद्धा काढण्यात आली. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर तर संपूर्ण देशभरामध्ये संतापाची एक लाट उसळली. अनेक ठिकाणी निदर्शनं, आंदोलनं करण्यात आली. दहशतवाद विरोधी अनेक मागण्या करण्यात आल्या. संतप्त नागरिकांनी अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं पाकिस्तानचे झेंडे देखील जाळले. हिंदू समाजाकडून संतप्त प्रतिक्रिया उमटताना देशभरामध्ये आपण पाहतो आहोत. अमरावती आणि नांदेड या ठिकाणी आज कडकडीत बंद पाळण्यात आला. नांदेडमधल्या अनेक भागांमध्ये आज दुकानं सुद्धा बंद होती. पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज राज्यातल्या अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे निर्णय नागरिकांनी घेतले. निषेध व्यक्त करण्याकरता म्हणून अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आली. नांदेडमध्ये आपण बाईक रॅली पाहतो आहोत.